हॅलो, गुड मॉर्निंग. परत एकदा तुमचं आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये स्वागत आहे. Rama Kharat ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज परत एकदा आलेलो आहे तो अं,
माझं नाव सुभाष आहे. मी आपल्यासोबत माझ्या लाईफमध्ये जी रिअल हकीकत घडली आहे त्याबद्दल मी तुमच्याशी सांगणार आहे. ती रात्र मी अजून पण विसरू शकत नाही आहे. तर अ, माझ्या लाईफमध्ये जी घटना घडली आहे मी तुम्हाला सांगतोय. दोन हजार ही गोष्ट आहे, लगभग दोन हजार अठराची गोष्ट आहे. अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस म्हणजे पाच ते सहा वर्ष झाली.
हा.
अ, रूट आणि ही गोष्ट माझ्यासोबत जे डोंगराळ भाग अस- भाग असतो, त्या डोंगराळ भागाच्या
डोंगराळ म्हणजे ते सोसायटी एरिया आहे तिथे. आणि हा, आणि तिथून अं, रोजचंच येणं जाणं असते.
सुसाईड एरिया. रोजचंच येणं जाणं असतं आणि
कारण की जॉबला जायचा दुसरा रस्ताच नाही, एकमेव तोच रस्ता आहे. आणि तिथून भरपूर असे सुसाईड झालेले आहेत, म्हणजे भरपूर जणांनी तिथे जीव दिलेला आहे.
हा, तर अ, माझं रोजचं रुटीन असायचं तिथून जायचं वगैरे, कारण की ऑफिसला मला तिथूनच कामावून घरी जायला लागायचं. तर अ, असंच असंच म्हणजे आमच्या कंपनीमध्ये मी तेव्हा तो म्हणजे श- तो जो भाग आहे तो साकी नाक्याहून म्हणजे एक डोंगर आहे आणि त्या डोंगरा सगळेच लोक कामाला जातात. पण असाच एक दिवस म्हणजे दररोज मला जायला लागायचं, दररोज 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 दररोज. आणि तो एरिया होता माझ्याकडे अ, याला अ, पवई या साईडला मी कामाला होतो तिथे.
चांदिवली.
हा, चांदिवली हा एरियामध्ये कामाला असायचो मी आपल्या मुंबईमध्ये.
मुंबईमध्ये.
आणि ही जी घटना घडली माझ्याकडून मुंबईमध्ये घडली आहे. आणि मित्रांनो, याच्यामध्ये काही खोटं नाही आहे, रिअल हकीकत जी माझ्यासोबत घडली मी तुमच्यासोबत ती शेअर करतोय. तर रोजचा आपला बॅग बॅग तयार केली, टिफिन जेवणाचं वगैरे भरला मी आणि निघालो रोजच्या दिवशी आपल्या कामाला, रुटीन तेच. तर माझ्या बॉसनी मला सांगितलं की, सुभाष, आज तुला खूप जास्त काम आहे, तर तुला थोडा वेळ थांबावं लागणार कामावर.
थोडं लेट जाणार.
हा, तर
काय काम करत होता?
मी ॲक्च्युली कंपनीमध्ये काम करायचो तेव्हा मी ऑफिस बॉयचं काम करायचो, ऑफिस वगैरे फायलिंग वगैरे करणं. आणि खूप मोठं का म्हणजे फायलिंग वगैरेचं काम पडलं होतं. बॉसने सांगितलं की सुभाष, हे तुला फाईल करणं गरजेचं आहे आणि काही बिल वगैरे शोधायचे होते. तर अ, ते बिल वगैरे शोधायला मला अ, रात्री जवळजवळ मला अकरा बारा मग पावणे एक वाजला मला तिथून निघण्यासाठी. तो
हो का?
तर मला तिथून निघण्यासाठी पावणे एक वाजला.
बापरे.
हा, पावणे
म्हणजे पावणे एक वाजता, रात्रीच्या पावणे एक वाजता तुम्ही तिथून निघले.
हा, तिथे मी ऑफिसमधून निघलो, पावणे एक वाजला मला. तिथून ऑटो पकडला.
म्हणजे ऑटो अशी जागा सुमसाम होती ना, ऑटोचा पत्ता जवळजवळ मला पावणे एक वाजता निघलो.
पण असं म्हणतात की मुंबई रात्रभर जागते.
पण आता पावणे एक वाजल्यानंतर कधी अर्पण नव्हतं, रस्ता डेंजरस आहे तिकडून, डोंगरा भागून यायचं मला ना कोणी दिसणार नाही, सामसूम.
डोंगराळ भागाकडून.
आणि त्या डोंगराच्या खाडीतल्या तेव्हा खाड्या होत्या, खाड्या, आणि त्या खाड्यामध्ये असं ऐकून होतं की यार इथं हा बुडाला, इथं धुणं धुण्यासाठी बाई ती बुडली आहे, बरेच लोक इथं मेले आहेत. तर जेव्हा ऑफिसमधून निघायचं का मला, तेवढ्या पोटामध्ये ती कल्पना आली. तर बापरे, अंगावरती अक्षरशः काटा आला. ऑटो बघतोय पावणे एक वाला सव्वा, हा हा नाही लग्न नव्हतं झालं मला तेव्हा, लग्न झालं नव्हतं काय नव्हतं.
लग्न झालं होतं का तुमचं?
तर मग ऑटोचा वेट बघतोय, जवळजवळ दीड वाजला, ऑटोचा पत्ता नाही. इकडून तिकडून आला एक ऑटोवाला, तो पण मला वाटतं त्याची वेशभूषा वेगळीच होती, केस कसं तरी पांगलेले वगैरे वगैरे, अरे बापरे. मग तो तुम्हाला सांगतो, मग तो तळपाय म्हणजे अर्धा गळून गेलो मी तिथेच, अर्धा घेऊन बरं कसा तो मस्त बसलो.
झोपेतून उठलेला असेल बिचारा.
त्याला सांगितलं मी संघर्ष म्हणजे मला खऱ्यान रोडला जायचंय, ठीक आहे. तर खऱ्यान रोडला त्यांनी मला आणून सोडलं. आणि मेन मेन पॉईंट मित्रांनो मित्रांनो तिथून माझा स्टार्ट झाला, because मला तिथून पूर्ण डोंगर पहाडी चढायची मला तिथून.
संघर्ष
अरे बापरे. आणि त्या पहाडीच्या बाजूलाच म्हणजे तिथं कोणतरी एक लेडीज का जेंट्स होता, त्यांनी आत्महत्या तिथे केलेली आहे. तर भरपूर म्हणजे अशा घटना घडलेल्या त्या एरियामध्ये, वरती डोंगराच्या कपारीला.
एकच नाही भरपूर. आणखीन आणखीन बी तो सुसाईड पॉइंटच मानला जातो.
आणि हा आणि तिथं ते सुसाईड पॉईंटच मानला जातोय, कारण की डेंजरस एरिया तो. आणि विचार करायची गोष्ट मित्रांनो, त्या डोंगरावर मला जवळजवळ पाचशे ते सहाशे पायऱ्या, ठीक आहे. आणि जिथं काही मेलेली घटना वगैरे घडली तिथून एकटा पावणे सव्वा दो दोन वाजले समजा तिथून मला येण्यासाठी.
मागल ते मागल ते तुम्ही ऐकलंच असेल बातम्यामध्ये, याच्यामध्ये भरपूर ठिकाणी अं, एक बातमी आली होती की आरोसी हत्याकांड, आरोसी हत्याकांड म्हणून एक बातमी आली होती. ते तोच पॉइंट आहे.
तर मित्रांनो काय झालं माहितीये का, ते सोडून दे, ठीक आहे, कारण की तो एरिया ना खूप जास्त डेंजरस मानला जातोय. तर जेव्हा आता मला वरती चढायचंय तर विचार करायची गोष्ट आहे, जवळजवळ सव्वा दोनचा टायमिंग एकटा, आणि त्या पॉईंटवर जिथं खूप म्हणजे जीव काय कोणी आत्महत्या केलेली, काय काय वेगळ्या वेगळ्या घटना घडलेल्या आहेत, तिथून मला वरती यायचंय. तर विचार करायची गोष्ट, त्यावेळेस माझ्या हात तुमचे हाल पूर्ण घामाने भिजलेलो मी पूर्ण. आणि जेव्हा वरती दोन दोन तीन तीन पायऱ्या चढतो मित्रांनो, खोटं नाही सांगत तुम्हाला, जवळजवळ त्या पाचशे ते सहाशे पायऱ्या असतील, जास्त असतील.
किती पायऱ्या होत्या अशा, हा,
एक एक पायरी तुम्हाला सांगतो, असं वाटत होतं की मला मी घंटा लागतो एक एक पायरी चढायला, सामसूम रात्रीचं जवळ सव्वा दोनचा टायमिंग. आणि जेव्हा ती जागा जवळ आली ना मित्रांनो, खोटं नाही सांगत अक्षरशः तिथं व्हाईट व्हाईट कलरचं काहीतरी बसलेलं, अरे बापरे, खोटं नाही सांगत, असं पूर्ण हातपाय गेले. तुम्ही खोटं शकता, माझ्या अंगावर सुद्धा सांगताना सुद्धा माझ्या अंगावरती काटा येतो मित्रांनो. तो व्हाईट व्हाईट ना असा किसकस कसरा आवाज यायचा तिथं, अरे बापरे.
कोणीच नव्हतं का तिथे?
आणि तो सव्वा दोनचा टायमिंग आणि त्या डोंगराच्या कपरीला तिथं कोण असणार आहे? एक लॉजिक आहे. खोटे नाही सांगू, जेव्हा त्या पॉईंटवरती जवळ पोहोचलो पोहोचलो तो तुम्हाला सांगतो, मी पोहोचल्यानंतर एवढी देवाची कृपा होती माझ्यावरती. जेव्हा पोहोचलो ना, जो पण जवळ जात नाही तर लांबून मला वाईट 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 पूर्ण वाईट वाईट पूर्ण दिसत कसला आवाज. पण तरी मन माझं आता मला वरती जायचंय, काही होऊन काही राहू म्हटलं, आता जायचंच आपल्याला घरी. सव्वा एकचा पाव सव्वा दोनचा टायमिंग झालेला आहे. जेव्हा त्या पॉईंटवर जवळ आलोय मित्रांनो, तर देवाचे आभार, thank God, त्यावेळेस तिथं तो म्हणजे गुप्त झालं, अदृश्य झालं.
बाप
विचार करायची गोष्ट आहे. आणि जेव्हा घरी आलो, घरी घरी परत घरची माझी सिच्युएशन ऐका, घरी कोणीच नाही, एकटाच स्वयंपाक बनवायचो, एकटाच खायचो, सगळं एकटाच करायचो.
बापरे,
आणि जेव्हा घरी आलो मित्रांनो, खोटं नाही सांगत, दुसऱ्या दिवशी मला असं घाम फुटला होता. म्हणजे त्या दिवशी जेव्हा मी आलो एक सव्वा समजा सव्वा दोन मी घरी पोहोचलो रात्रीचा टायमिंग, तेव्हा माझी सिच्युएशनशिपच्या जेवण एक पूर्ण घामाग्रज एकटा, आणि जवळजवळ मला दहा दिवस आतुरात पांघरून होतो.
ताप आला होता.
ताप fun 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 fun. ही रिअल हकीकत आहे मित्रांनो माझ्यासोबत. पण आता ते व्हाईट व्हाईट कलरचं त्याच पाणीवरती भूतच मला तर वाटतं असावं, पण आता काय
भूत होती का काल्पनिक होतं, कारण की यांच्या मनामध्ये आधीच कल्पना भरलेली होती.
मेन काय मित्रांनो, जेव्हा ते तिथं काय की तिथं खूप पाच लोकांनी आत्महत्या वगैरे केलेल्या आहेत, ते एरिया अजून पण जसं तसंच आहे.
सुसाईड पॉईंटच म्हणलं जातं.
आणि परत सव्वा दोन रात्रीचा एकटा त्या डोंगराच्या वरती चढणं माझ्यासाठी माझ्या लाईफमध्ये ना खूप डेंजरस घटना होती.
बापरे,
मी ते thank God, देवाचे गॉड की मी आज तुमच्यासमोर आहे, कारण की ही घटना जी घडली मित्रांनो माझ्या लाईफमध्ये ही सगळ्यात अवघड होती आणि त्या घटनेमधून वाचलो, त्यावेळेस मी देवाचे आभार मानतो. आणि हे रिअल हकीकत आहे मित्रांनो, कारण की त्या जागेवरती वाईट वाईट दिसतं, मला घाम फुटणं अक्षरशः गळून गेलो, चालायला येत नव्हतं, काहीच नव्हतं. पण मला आता मरू का राहू, थरथर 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 काप सुटलेला, मरू का राहू, मला आपल्या घरी जायचं, घरी कोणीच नव्हतं त्यावेळेस.
थरथर कापत असं. बापरे.
तर मित्रांनो ही माझी आपबीती आहे आणि खरं आहे. तुमच्यासोबत असं नाही की खरं खोटं काय, कारण की मी प्रॅक्टिकली माणूस आहे. असं ही माझी आपबीती मित्रांनो. खरंच खरंच ज्यावेळेस ते क्षण माझ्यावर अजून पण आठवतात ना, माझ्या अंगाला आत्ता पण काटा येतो.
आणि रिअल घटना आहे, कारण की हे मी मला भरपूर वेळा पहिले सांगितली, पण म्हणून मी तुम्हाला म्हणलं मला ते भूतावर वगैरे विश्वास नाहीये, पण तरी त्यांनी मला सांगितली, त्यांनाही नाही तसा विश्वास, पण त्यांना तसं घडलेलं आहे आणि त्यांनी सांगितले मला, म्हणून मी म्हणलं तुम्ही एक काम करा, आपल्या याच्यावर आपल्या जी यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावर शेअर करा, काय तुमची काय कमेंट आहे ते प्लीज मला कमेंटमध्ये सांगा.
हा.
आणि त्यांच्यासोबत जे घडले आहे ते सत्य घटना म्हणजे खरं असेल का का खोटं असेल ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला परत भेटूया असंच काहीतरी करण्यासाठी. Bye bye, see you.